काही वर्षांपूर्वी अभिनेता आमिर खान याचा एक धूम थ्री नावाचा चित्रपट आलेला होता. या चित्रपटामध्ये आमिर खान हा बँकांमध्ये चोरी करायचा आणि जेव्हा पोलीस त्याला अटक करण्यासाठी जायचे तेव्हा तो चोरी ज्यावेळी व्हायची त्यावेळी दुसऱ्या ठिकाणी असल्याचं C C T V footage पोलिसांना दाखवायचा. यामुळे तो पोलिसांना चकवा देत होता, कारण या चित्रपटामध्ये आमिर खान हे जुळे भाऊ असतात. असाच काहीसा प्रकार मात्र रिअल लाईफमध्ये घडल्याचं आता समोर आलंय. या घटनेमध्ये एक भाऊ चोरी करायचा तर दुसरा भाऊ पुरावा तयार करण्याच्या हेतूने कुठेतरी त्याचवेळी दुसरीकडे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या समोर जाऊन उभा राहायचा. व्हिडिओमध्ये पुढं नेमकं काय घडतंय हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. हे दोन्ही जुळे भाऊ जेव्हा चोरीचा प्लान आखायचे त्यावेळी एक भाऊ त्याच्या सहकाऱ्यांसह जाऊन चोरी करायचा आणि दुसरा भाऊ मात्र त्याचवेळी दुसऱ्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या समोर उभा राहायचा आणि पोलिसांना वेड्यात काढण्यासाठी तो पुरावा तयार करायचा. याच जोरावर या दोन्ही जुळ्या भावांनी पोलिसांना अनेक वेळा चकवा देत निर्दोष सुटलेले होते. दरम्यान तेवीस डिसेंबरला मध्य प्रदेशमधील मऊगंजमध्ये सत्यभान सोनी यांच्या घरामध्ये चोरी झालेली होती, ज्यामध्ये लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेण्यात आलेली होती. या चोरीनंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि तीन आरोपींना पकडलं, ज्यामध्ये सौरभ वर्मा, रविशंकर विश्वकर्मा आणि जगन्नाथ केवट यांचा समावेश होता. दरम्यान याचवेळी आरोपी सौरभ वर्मा याचा जुळा भाऊ असलेला संजीव वर्मा याच्याबाबत खबऱ्यांमार्फत पोलिसांना माहिती मिळाली. हे दोन्ही जुळे भाऊ कधीही एकत्र नसायचे आणि दोन्ही जुळे भाऊ एकसारखे कपडे घालायचे, त्यामुळे पोलिसांना त्यांना ओळखणं कठीण व्हायचं. मात्र खबऱ्यामार्फत माहिती मिळताच पोलिसांनी दुसरा जुळा भाऊ असलेला संजीव वर्मा याच्याबाबत तपास करायला सुरुवात केली आणि एक दिवस संजीव वर्मा याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. यानंतर मात्र खरी गेम पोलिसांच्या लक्षात आलेली होती आणि त्यांनी दोन्ही भावांना अनेक चोरीच्या गुन्ह्याखाली आता अटक केली आहे.